एक अत्यंत महत्त्वाच्या नोकरीची अपडेट आहे मित्रांनो. बघा, CISF म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स, एक केंद्र शासनाची नोकरी आहे मित्रांनो. आणि फोर्स जे आहे त्यामध्ये सर्वात बढिया आणि छान नोकरी आहे मित्रांनो. तर जर तुमच्याकडे वाहनचालक लायसन असेल, heavy motor vehicle, light motor vehicle, तर अवश्य फॉर्म भरून घ्या मित्रांनो. बघा, नवी मुंबई खारघर या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे, म्हणजेच की ग्राउंड आणि लेखी परीक्षा जी आहे ऑनलाईन CBT म्हणजे कम्प्युटर बेसिक टेस्ट, या प्रकारे तुमची ऑनलाईन लेखी एक्झाम होणार आहे मित्रांनो. आणि नवी मुंबई खारघर या ठिकाणी ग्राउंड वगैरे होणार आहे, जिथे मुख्यालय आहे यांचं. आणि मित्रांनो बघा, 1124 जागा आहेत आणि वयाची सवलत दिलेली आहे 18 ते 27 ओपनसाठी. आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात SC, ST, OBC तर 32 वयापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. बघा, सविस्तर पूर्ण अपडेट देतो तुम्हाला यामध्ये PDFमध्ये. बघा मित्रांनो, वयाच्या क्रायटेरिया तुम्ही बघू शकता, म्हणजेच की जागा वगैरे दिलेल्या 1124 कॅटेगरी वाईज 228 OBCला जागा आहेत. आणि यामध्ये ड्रायव्हर कम ऑपरेटर वगैरे इत्यादी पोस्ट आहे, या म्हणजे ड्रायव्हरच्याच पोस्ट आहे. आणि बघा, यामध्ये दिलेलं आहे सविस्तर पूर्ण आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन नंबर वगैरे तुम्हाला फॉर्म फिलअप करताना टाकावं लागेल, बायोमॅट्रिक वगैरे होईल. आणि मित्रांनो, आणि बघू शकता तुम्ही EWS, SC, OBC candidates यांना हाईट दिलेली आहे 167 सेंटीमीटर आणि 80 ते 85 चेस्ट आहे. आणि बघा मित्रांनो, जे गोरखा, डोगराज, मराठास वगैरे आहेत यांची जे बटालियन असते यांना 160 सेंटीमीटर हाईट आहे आणि चेस्ट आहे 78 ते 5 सेंटीमीटर एक्सपेंडेड म्हणजेच की 83. तर मित्रांनो अशा प्रकारे. आणि बघा, मेडिकलबद्दल वगैरे दिलेलं आहे, म्हणजे जे तुमचे डोळ्याचे वगैरे असं कलर विजन वगैरे या प्रकारचे भरपूर सारे इथे हे दिलेले आहेत, माहिती दिलेली आहे PDFमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होईल यापेक्षा तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलेलं मी आतापर्यंत. तर बघा मित्रांनो, 10वी पास पाहिजे तुम्ही, ठीक आहे. आणि मित्रांनो, PDF जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम जे चॅनल आहे Helping MK या ठिकाणी मी ही PDF टाकून देईल. आणि आपल्या चॅनलला हे बघा मित्रांनो, यांचं सेंटर दिलेलं आहे आपल्या महाराष्ट्राकरिता, इथे दिलेलं आहे बघा, DIG CISF West Zone headquarter CISF complex sector 35 Kharghar Navi Mumbai, email ID वगैरे आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमचं ग्राउंड वगैरे होऊ शकते वेस्टर्न सेक्टरमध्ये. आणि चालन दिलेलं आहे बघा मित्रांनो, 100 रुपये UR म्हणजेच open, EWS, OBC candidates be charges 100 रुपये हे तुम्हाला हे आहे चालन आहे, 100 रुपये भरायचं आहे ऑनलाईन सबमिट वेळी. आणि बघा, ऑनलाईन फीचा दिनांक आहे 4/3/2025, म्हणजेच की 4/3/2025पर्यंत तुम्हाला चालन भरायची ही डेट आहे मित्रांनो. तर बघा, फिजिकलमध्ये काय आहे मित्रांनो, 800 मीटर रनिंग आहे 3 मिनटं 15 सेकंदमध्ये, लाँग जम्प आहे 11 फीट 3 चान्स देणार आहे त्यामध्ये तुम्हाला, आणि हाय जम्प आहे 3 फीट 6 इंच, त्यामध्ये मग 3 चान्स देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर फिजिकलच्या बाबतीमध्ये पण बघा, ह्या PDFमध्ये सर्व दिलेलं आहे. सविस्तर PDF तुम्ही मित्रांनो बघून घ्या, 30 पेजची PDF आहे आणि त्याच्यामध्ये सेंटर वगैरे आणि तुमच्या ऑनलाईन डेट कधी होणार आहे, काय होणार आहे, सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मित्रांनो, त्यामुळे इतकं वाचू शकत नाही मी.
कारण की मग तुम्ही स्किप करत चालता. त्यामुळे बघा, अशा प्रकारची PDF आहे, सर्व सेंटर्स वगैरे दिलेले आहे. आणि तुमच्याकडे वाहन चालक लायसन असेल तर अवश्य मित्रांनो फॉर्म भरून घ्या. अशा प्रकारची अपडेट आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.